दिरना दिर दिरना
कासाईचा नमना होता इंद्र सभा मजार गेला.
गेला.
इंद्र देवाला मान केला.
केला.
इंद्र देवाच्या शिवासनाला मान केला.
केला.
साती परी गंधेव नटवा सुखदेव माधवला मान केला.
केला.
रंभा पातळाईला आया मानवले ज मानवले जनी, आया मानवले ज मानवले जनी.
हो. हा मन भोले मन भोले या मन भोले मन मन भोले मन भोले जने दिरना दिर दिरना
कासाई माऊलीचा नमन होता इंद्र सभाना चारी कोपरा चारी वडाला गेला आणि कासाई माऊली आया तयारू झाली तयारू झाली नी, आया तयारू झाली तयारू झाली नी.
गेला. मावले हे या मायवा तयार झाली तयार झाली ने दिरना दिर दिरना
कासाई नारी होती इंद्र सभा सोडला आणि ब्रह्मगिरीला गेली.
सोडला. गेले.
ब्रह्मदेवाला मान केला.
केला.
सरस्वती आईला आया मुजरा कर मुजरा करणी, आया मुजरा कर.
हो. मन कर मुजर कर वाया मुजर कर मुजर करणे दिरना दिर दिरना
सरस्वती आईला मान केला.
केला.
सरस्वती आईचा आशीर्वाद घेतला आणि कासाई माऊले याई देव दारका चाले दारका चालनी, या दारका चाले.
घेत. मावले. हो. वाया दर कचल दर कचलने दिरना दिर दिरना
कासाई माऊली होती देवदारखा मजार गेली आणि विष्णू भगवानला मान केला.
गेले. केला.
लक्ष्मी आईला मान केला.
केला.
तेहतीस कोटी देवाला आया मानव कल मानव देते, आया मानव देते मानव.
हा. देते मन देते वाया मन देते मन देते मायवा मन देते मन देते दिरना दिर दिरना
कासाई माऊलीने होता विष्णू भगवानला मान केला.
केला.
कासाई माऊले सुमार कोणता दर
मावले. दर कोणात दरने वाया कोणात दर कोणात दरने दिरना दिर दिरना
कासाई माऊलीनी धवळी सागराचा सुमार धरला.
धरला.
काय भगवाननी लिहिला याई आयामानी चालनाव चालमानी
लीला हो चल माने आयती यमाने चल चल माने आई
आयामानी चालनाव चालमानी आईती.
यमाने चल नव चल माने माहिती
भाऊ कासाई माऊली द्वारका सोडला, साती पायरीला लागली, धवळी सागराचा मार्ग धरला.
लागत धरला हो चल चल माने आई
याई हळूहळू चालनाव चालमानी आईती, हळूहळू चालनाव.
हळू हळू चल माने आई हे सत्ययोगा यती नारायती मना देवती
कासाई माऊली धवळी सागराच्या शिवावरती गेली आणि कासाई माऊली अरे अरे देवा, कासाई माऊले बेलपत्री घेतली, तुळशी घेतली, कासाई माऊली बोल नाव
गेली मावले देवारे हा घेत घेतली नावे बोल माने आयती माऊली माने नावे बोल माने
आई मानी बोल नाव बोल मानी आई ती.
हे सत्ययोगा यती नारायती मना देवती
कासाई माऊली बेलपत्री तोडली, तुळशी हातात घेतली, फुल फुलजाई घेतली.
हा घेतले हो
कासाई माऊली आणि धवळी सागरा मधार याई हाय चाल चाल नाव चाल मानी
मजार हा हे माने
चाल नाव चाल मानी आई ती.
चल माने सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती
कासाई माऊली धवळी सागरा मधार गेली, महादेवाच्या मंदिरामधार गेली, महादेवाच्या पिंडाला दही दुधाच्या आंघोळ्या घातल्या, कच्चा घडा मधार पाणी भरला आणि बेलपत्री वाहिली, तुळशी वाहिली.
गेली गेली घातल्या भरला वाहिली हो नावे देव माने आयती
कासाई माऊले आया डोका ठेवनाव या डोका ठेवनाव ठेव मानी आई ती.
आय डोक देव नावे सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती
कासाई माऊलीने महादेवाच्या पिंडावरती डोका ठेवलेला आहे.
आहे
महादेवाने होता कासाई माऊलीला आशीर्वाद दिला.
दिला हो
कासाई माऊले आणि त्या महादेवाला आया विनंती कर नाव कर मानी.
हा नावे करमाने माहिती आय मुद्रा करनावे करमाने माहिती सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
कासाई माऊली म्हणाला लागी की देवा तूच गुरु तू ना चेला, आशीर्वाद देवा.
देवा रे चेला देवा.
कासाई माऊले महादेवाचा आशीर्वाद घेतला.
माऊली घेतला.
पारावती आईला आया मुजरा करनाव करमानी,
आहा करनावे करमाने आईती आय मुद्रा करनावे करमाने आईती
आया मुजरा करनाव करमानी आई ती.
सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
पारावती आईला मुजरा केला आणि धवळा नंदीला मान केला, गजागणपतीला मान केला, धवळी सागराचा चारी कोपराला मान केला.
केला. केला. केला. केला.
कासाई माऊले आया तयार झाली नाव झाली मानी,
हो यार झाले ना भे झाले माने आईती माया तयार झाली ना भे झाले माने आईती सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
आया तयार झाली नाव झाली मानी आई ती. भाऊ कासाई माऊली तयार झाली, धवळी सागर सोडला आणि कारव्या जुगा मजार आया उभी झाली नाव झाली मानी आई ती.
हा झाली. सोडला. हा हो झाले ना भे झाले माने आई आया उभी झाली ना भे झाले माने माहिती.
आया उभी झाली नाव झाली मानी आई ती.
सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
कासाई माऊली कारव्या जुगा मजार उभी राहिली, कारव्या जुगाला मान केला आणि मिरती भवनाचा आया सुमार दरमानी,
राहिले. केला. हो दरनाभे दरमाने आईती आय सुमार दरनाभे दरमाने आईती सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
आया सुमार दरनाव दरमानी. कासाई माऊली मिरती भवना मजार आली, काशी नगरीला गेली, गंगाच्या काठावरती उभी राहिली.
आले. गेले. राहिले.
कासाई माऊली आया विचार करनाव करमानी.
हो चार करनावे करमाने आयती आय विचार करनावे करमाने आयती सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
कासाई माऊली होती गंगाच्या काठावरती उभी राहिली आणि माऊलीने लता कपडा काढला आणि त्या गंगामध्ये आंघोळा स्नान केली, कमरी पितांबर लावला, अंगात कंसोळी दाबली, बालूबाल मोती गुपला, पायात पिंजण ठोकला, येणी बोरा माला भांग टिळा लावला आणि कासाई माऊली आया तयार झाली नाव झाली मानी.
राहिले. काढती. केली. दाबत. माळते. लावला. ए यार झाले ना भे झाले माने आयती माया तयार झाली नाव झाली मने आईती.
आया तयार झाली नाव झाली मानी आई.
सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवते.
कासाई माऊली तयार झाली.
झाले
काशी नगरीला मान केला, नदी गंगाला मान केला, काय भगवाननी लिहिला.
गेला केला लीला हो चाल नाव चाल माने आईती.
कासाई माऊली आया चाल चाल नाव चाल मानी,
आया तयार चाल नाव चाल माने आईती.
आया चाल चाल नाव चाल मानी आई.
सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवती.
कासाई माऊली तयार झाली, मिरती भवना मजार आली आणि काय भगवाननी लिहिला.
हो लीला
आणि त्या मिरती भवना मजार कंसऱ्यासारखा दुर्गाचा हिला निवतन याला नाव याला.
हो हो याला नाव याला माने आईती. हिला निवतान याला नाव याला माने आईती. सांगू सत्याचा गुण नर गुण मना देवते.
कासाई माऊलीला कंसऱ्या दुर्गाचा निवतन आलेला आहे.
आहे मावले
कासाई माऊली फार मोठा संकट पडला.
पडते
कासाई माऊली विचार करती आणि त्या कंसऱ्या दुर्गाचा निवतन साठी
करते साठे हो ले चालव
आया चाले चालव चालव मानी आई होती दिगदी.
चालव मनी आईवती दिगदी. चाल चालव चालव मनी सागरात दिगदी.
कासाई माऊली होती चालायला लागली.
लागत
काय भगवाननी लिहिला, गव्हाण्या पाडासारखी पांढरी वरे आया उभी
वर हे झाली व झाली व मनी आईवती दिगदी.
झाली व मानी आई होती.
आया उभी झाली व
गरमच कर
झाली व मनी आईवती दिगदी.
दुसरा ले दुसरा आय ते ना काम नाही. कासाई माऊली होती पांढरी वरती उभी राहिली, गाव पांढरीला मान केला.
राहिले केला हो ले चालव
कासाई माऊली आया चाले चालव मानी
चालव मनी आईवती दिगदी.
दिगदी.
आय चाले चालव चालव मनी आईवती दिगदी.
कासाई माऊली होती पांढरी सोल्ली गाव नगर मजार आली आणि काय भगवानने लिहिला, हनुमान देवाच्या मंदिराजवळ
आहा आहा हवाया चाल चाल बाई चाल चाल मनी लडकीती मना देवराजनी. हया चाल चाल बाई चल चल माने लाडकी मना देवरदने. सांगू सती गुण रे बाबू सती गुण रे मना लडक्यात मना देवरदने.
कासाई माऊली हनुमान देवाच्या मंदिरामध्ये गेली आणि त्या हनुमान देवाला दीपक दिवा लावला, उदबत्ती अगरबत्ती लावली आणि हनुमान देवा जवळ आया उभी झाली वा बाई.
गेली लावला हा लावले. हो झाली बाई उभी झाली माने लाडकी मना देवरदने. आया उभी झाली बाई उभी झाली माने लाडकी मना देवरदने. सांगू सती गुण रे भाऊ सती गुण रे मना लाडक्यात मना देवरदने.
कासाई माऊली हनुमान देवाला हात जोडून उभी राहिली.
राहिले
हनुमान देवाला म्हणाला लागी, तुझ गुरु तुना सेला तुमच्या जवळ उभा राहिलेला आहे आणि तुमच्या गावात जाण्यासाठी आणि मला आशीर्वाद देवा.
चला हा साठे देवा
कासाई माऊलीने हनुमान देवाचा आशीर्वाद घेतला.
घेतला.
याई आया तयार झाली.
ये झाली बाई तयार झाली माने लडकी मना देवरदने. आया तयार झाली बाई तयार झाली माने लडकी मना देवरदने. सांगू सती गुण रे बाबू सती गुण रे मना लडकत मना देवरदने.
कासाई नारीने हनुमान देवाचा मंदिर सोडला आणि कोलधार माताच्या जवळ आया उभी.
सोडत हो झाली बाई उभी झाली माने लडकी मना देवरदने. आया उभी झाली बाई उभी झाली माने लडकी मना देवरदने. सांगू सती गुण रे बाबू सती गुण रे मना लडके तू मना देवरदने.
कासाई नारीने कोलधार माताला होता हात जोडून उभी राहिली.
हा राहिली
कोलधार माताने उजवा हात वर केला तेव्हा ती साया वाळली.
वाढती हो चाल बाई चाल चाल माने लाडकी मना देवरदने.
कासाई माऊले आया चाल चाल व
चाल चाल बाई चाल चाल माने लाडकी.